आज आमच्याकडे मुशीचा बेत आहे, या जेवायला सगळे, या खायला.
नमस्ते, मी सोनल Harshal Sanchit चॅनलकडून तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय मुशी मुशी फ्राय.
मोरीची मच्छी पण बोलतात त्याला.
हां,
मार्गशीर्ष आताच संपलाय आणि आजपासून आम्ही मच्छी खायला सुरुवात करणार आहोत.
मी हे अद्रक लसूणची पेस्ट घेतले, कोथिंबीर टाकले त्याच्यात थोडीशी.
अच्छा,
काय टाकले फोडणीला ते हे घ्यायला होईल
मार्गशीर्ष संपलाय आणि मार्गशीर्ष नंतर ही पहिली डिश आमची मुशी मुशी फ्राय.
बरं आई. हां, मुशी
शिजवून तर आपण सगळे खातोच, पण आज आपण फ्राय करणार आहोत तिला.
थोडीशी फ्राय करायची,
शिजवून पण छान लागते मटणासारखी.
मटणासारखी होते.
ही एवढी शिजवायची. सिटी लाईट मार्केटमधून आणले, आपलं नेहमीचं मार्केट.
याच्यामध्ये मी थोडंसं तिखट मीठ टाकते.
ओके,
आई तिखट मसाला दे. लिंबू पिळते, लिंबू पण मस्त रसा आहे. तिखट बस, हळद द्यावे.
हे लावून ठेवायचे सगळं.
दहा मिनटं असे लावून ठेवते
आणि हळद.
बस. आणि हे हळद दहा मिनटं लावले ना म्हणजे आतमध्ये पण चांगली मिरची लागली जाईल.
हाय संचित आला. संचित संचित आमचा आज मच्छी खाणार आहे. झाली नाही संचितची. आज मच्छी खाणार आहे ना? मोरी माशी, मोरी मासे.
हे बघा, आपले दहा मिनटं झालेले आहेत. याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतले, थोडंसं रवा घेतले, तिखट मसाला, हळद आणि मीठ थोडंसं. ह्याला जास्त नका कोकम सरबत देऊ बाबा.
आम्ही हे मार्केटमधूनच असं कापून घेतलं होतं मावशीला सांगून, कारण तिला सांगितलं आम्हाला फ्राय करायचं, तिने असे कापून दिली मुशी.
हा, करली सारखे, करली असेच कापतात.
हम्म. हा, करले अशी क्रॉस कापतात ना, पण ह्याच्यामध्ये काय काटा एकच असतो मुशी.
हा, काटा ना. करली चवीला चांगली असते, पण त्याच्यात भरपूर काटे असतात.
मोरीचं मा मोरीचं मोरीचा मावळा, मोरीचा मासा, त्याला मोरीचा मासा पण बोलतात.
करली पण आणायला पाहिजे एक दिवस आपल्याला.
करली साफ करण्यावरती आहे, म्हणजे कापण्यावरती, म्हणजे कापून देणार तसं नाही.
साफ
तर मी बाबा माझ्या आयुष्यात एकदाच खाल्ले करली, मित्राने आणली होती एकदा कंपनीमध्ये, पहिल्या कंपनीमध्ये.
करली ना चवीला असते चांगली, फक्त एवढंच की त्याच्यामध्ये काटे भरपूर असतात खा, पण ती खूप चविष्ट असते.
काट्यासोबत खायची ना, चविष्ट असते तर.
हा, काटे किती असतात, भरपूर काटे असतात.
<laughs>
मस्त लागते पण ते. संचितचा मूड खराब झालेला, आता चांगला झाला. सगळे एकदमच टाकले, जराशीच होते ना.
आणले भरपूर, पण आपण
फ्रायला जास्त नाही घेतली.
हां, कारण ते तेल जास्त राहतं आणि फ्राय आम्ही मच्छी आता जरा कमी केले खायची,
हो, हर्षाला पण.
शिजवूनच खातो. हर्षलला वगैरे त्रास होतो म्हणून शिजवूनच खातो जास्त. ही बघा, ही शिजवले
आणि ही डायरेक्ट शिजवली.
मग अशी मस्त तर्री आली त्याला, आईने शिजवले आणि ही फ्राय होते इथे.
हा, रस्सा ठेवला मस्त पैकी. आज हर्षल ह्याच्या रस्स्यावरतीच ताव मारणार.
हम्म. हर्षलला रस्सा आवडतो ना,
चिकनचा बोले, चिकनचा रस्सा.
चिकनसारखीच लागते ती. हा बघा रस्सा कसा तरी आली, मिरचीसुद्धा टाकले आईने त्यामध्ये, कोकम मिरची.
हम्म ऍक्च्युली त्याला चिकनच हवं होतं, पण आम्ही आज
शिजायला जास्त वेळ लागत नाही तिला. हे बघा एक साईड शिजले व्यवस्थित, परतून घेतले आपण. आणि आता दुसरी साईड पाच मिनटंसुद्धा लागली नाही.
हम्म
हम्म, काय स्मेल येतोय, किती दिवसाने मच्छी.
मस्त.
तेव्हा आपला मोरीचा मासा, मोरीची मच्छी शिज झाले, मुशी फ्राय झाले मस्त की लाल झाले. या खायला. आज आमच्याकडे मुशीचा बेत आहे, या जेवायला. सगळे जेवतायत, दाखवतो तुम्हाला.
दे इकडे काय.
हर्षलला विचार कशी झाली मच्छी.
कशी झाली हर्षल?
मस्त आहे.
अजून त्याला फ्राय दे ना. हर्षलला अजून फ्राय दिलेली नाही. हे बघा फ्राय केलेली आहे,
इकडे ठेव.
नवीन रेसिपी आहे. खाऊन बघ, चल पटापट सांगा बघू. आज आमची छोटी ताई आले.
तू आलेली मम्मी.
अत्तरवाला कशी लागते मच्छी बघा.
हा तू खाऊन दाखव फ्राय केलेली.
आतू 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 खा सुक.
हा हा तू पण पहिल्यांदाच खातोय.
आतू आणि हर्षल पहिल्यांदाच खाणार आहेत ही फ्राय केलेली, आणि मुशीची मच्छी पहिल्यांदाच खात आहेत ते लोक, पण त्यांना आवडेल नक्की, कारण काटा बिटा नसतो ना त्यामध्ये.
मस्त झाले.
आणि संचित का आमचा संचित बघा
संचित
तो नाही मग तो अजून मच्छी खायत नाही.
दादा. कशी आहे?
मस्त.
मस्त आहे. तू घे जेवायला.
मी जेवते.
हर्षलला बोलायला.
हे बघा ह्याचा वेगळा कार्यक्रम चालू आहे संचितचा आमच्या.
नसतो काटा बाबू. ए हा मग त्याच्यामध्ये एकच काटा असतो.
काटा नसतो त्यामध्ये मध्ये, आणि तो काटा नसतो, त्या हाडासारखं असतं.
हा
आमचा आजचा मुशीचा बेत, मोरीच्या माशाचा बेत कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा.
शेअर करा, कमेंट कमेंट करा, सबस्क्राईब करा.
करा, कमेंट करा.
Bye.
Bye bye bye.
Bye bye.